नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज गारळेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक भव भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडते आणि आपण पाहिलंच की आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना बुतकर हे आपला घरचा संपूर्ण साज घेऊन या मैदानासाठी सज्ज झाले होते. त्यानंतर आपण पाहिलं की गट क्रमांक दोनमधून तेजा गटपासून सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाला. त्यानंतर नाग्या गट क्रमांक एकवीसमधून गटपासून सेमीसाठी पात्र झाला. त्यानंतर गट क्रमांक चोवीसमध्ये मध्ये आदत किंग बदला बदलाची हार झाली. असे मित्रांनो, खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते. त्यानंतर नंतर मित्रांनो आली सेमीची वेळ आणि आप आता आपण पाहिलं तर तेजा नवीन खरेदी तेजा आपल्याला गट क सेमी क्रमांक तीन तास क्रमांक तीनवरून तीनवरून पाहताना पाहायला मिळणार होता. आणि तसंच झालं मित्रांनो, तेजा आणि त्याच्यासोबत होता विराट. असा घरचा साज तेजा आणि विराट विराट आपल्याला ग सेमी क्रमांक तीनमध्ये पाहताना पाहायला मिळाले. आणि या सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरून पळत असताना सेमीमध्ये सुद्धा तेजा आणि विराटने सुट्टा निकाल घेतला मित्रांनो. जबरदस्त असा स्पीड लागला गाडीला आणि तुफान असे वेगात धा वारेगत धावत सेमी पाच होऊन स फायनलसाठी पात्र झालेत. तर तेजा आणि विराटला सेमी फायनल फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आज तेजा आणि विराट एक नंबरचे मानकरी होतील का? हे कमेंट करून नक्की सांगा. आता गुलालास पात्र तर झालेच आहेत, तरी गुलाल मिळाल्या मिळाल्याबद्दल तेजा आणि विराटचं मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.